महाराष्ट्र व कर्नाटक सीमेवर असणाऱ्या खटाव गावात आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजीराव नाईक यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. खटाव ग्रामपंचायतीमध्ये व खटाव विकास सोसायटी व उमाजीराव नाईक चौकात प्रतिमेचं पूजन करण्यात आले. यावेळी सोसायटीचे चेअरमन बाळासाहेब सोमालिंग वन्नांनावर व लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे, ग्रामसेवक संजय गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य रवी नाईक, दिलीप नाईक, रायप्पा नाईक, सोमलिंग नाईक व रामोशी समाज तसेच कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे म्हणाले की इतिहासात आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांचं मोठं योगदान आहे. त्यांचा आदर्श घेऊन सर्वच समाजानं वाटचाल करण्याची गरज आहे. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून वाटचाल करणं हीच खरी त्यांना श्रद्धांजली ठरेल. खटावहून शिवानंद दळवी, उदय वार्ता न्यूज.